धन्यवाद सर. यानंतर मी डॉक्टर श्रीनंद बापट यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याशी संवाद साधावा.
अनिष्ठोपि दविष्ठोपि तथात्यंतमसन्नपि प्रत्यक्ष इव येनार्थस्तस्मै शब्दात्मने नमः. मागाचं शिशुपालवध नावाचं काव्य आहे, तर त्याच्या दुसऱ्या सर्गामध्ये उद्धव हे बोलत असतो आणि त्याच्यानंतर बोलणारे जे बलराम आणि श्रीकृष्ण आहेत त्यांच्याबद्दल तो असं म्हणतो की तुमच्या बोलण्याला अवसर मिळावा यासाठी माझं बोलणं आहे. तर तसं माझ्यानंतर माननीय अध्यक्ष टिळक सर आणि मोरे सर बोलणार आहेत, तेव्हा त्याला अवसर मिळावा इतकंच माझं इथलं बोलण्याचं स्थान आहे. राऊत सर आणि माझ्यामध्ये काही साम्य आहेत, ते म्हणजे त्यांच्याप्रमाणे मीही या महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे, त्यांच्याप्रमाणे मीही इथे इतिहासामध्ये ग्रॅज्युएट झालेलो आहे. आणि ह्याच ॲम्फी थिएटरमध्ये 1989च्या जून महिन्यामध्ये तत्कालीन प्राचार्य डॉक्टर V. V. Bokil यांचा प्रिन्सिपॉल्स ॲड्रेस ऐकण्यासाठी मी पहिल्यांदा बसलो होतो. म्हणजे कॉलेजमध्ये माझा प्रवेश झाला तो इथेच झाला पहिल्यांदा असं म्हणायला पाहिजे. आणि त्यानंतर मी अनेकदा इथे आलो, पण आत्तापर्यंत कधीही लक्षात न आलेली एक गोष्ट माझ्या लक्षात आली, ती म्हणजे ह्या ॲम्फी थिएटरचा जे छत आहे त्याचा आकार हा चैत्यगृहासारखा आहे, ते गजपृष्ठाकार आहे. त्यामुळे कारल्याच्या किंवा भाज्याच्या लेण्यामध्ये गेल्यावर मनात जी भावना उत्पन्न होईल तशी आज माझ्या मनामध्ये इथे उत्पन्न झाली. आता ज्या पुस्तकाबद्दल बोलायचं आहे किंवा ज्याच्या अनुषंगाने बोलायचं आहे, तर 2017च्या जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत सरांनी ह्या विषयावरती जे 26 लेख एकूण लिहिले त्यांचा हा संग्रह आहे. आणि आपण काही वेळेला असं पाहतो, आता हल्ली इथे काय स्थिती आहे माहीत नाही, मी कॉलेजला असताना मागच्या टेकडीवरती सहजपणे माणसं फिरायला जाऊ शकत असत, बाहेरून येऊन सुद्धा. म्हणजे तर त्यातली काही मंडळी अशी होती की जी खालपासून यायची, ती टेकडी चढून जायची आणि तिथं जाऊन व्यायाम करायची. तर या पुस्तकाचं स्वरूप हे थोडंसं तसं आहे. खूप चांगली मूलभूत तयारी असल्याशिवाय ते पुस्तक आपल्याला पूर्णपणे समजेल पहिल्या वाचनात असं नाही आहे, पण ते समजावून घेण्यासाठी मात्र राऊत सर म्हणले तसं ते वारंवार वाचलं पाहिजे, कारण त्यातले विचार आणि माहिती ही फार महत्त्वाची आणि त्याची मांडणीसुद्धा फार तितकीच चांगली केलेली आहे. तसंच सकाळ प्रकाशनाने त्याची जे एकूण स्वरूप जे केलेलं आहे, बाह्य स्वरूपसुद्धा त्याचं अत्यंत देखणं केलं आहे. आणि अत्यंत महत्त्वाची एक गोष्ट मला त्यात दिसली ती म्हणजे एकतर कव्हरवरती तर प्राचीन मंदिराचे स्तंभ हे त्यांनी घातलेले आहेतच, ते साधारणपणे शिलाहार यादव काळातल्या कुठल्या तरी मंदिराचे त्या शैलीतले आहेत. पण प्रत्येक जो लेख आहे त्याच्या सुरुवातीला वरच्या बाजूला जे स्तंभ आपल्याला दोन्ही बाजूला दिसत आहेत ते वेरूळच्या लेण्यामधले स्तंभ आहेत. आणि वेरूळशी असलेलं आपलं नातं आणि एकूण महाराष्ट्राशी असलेलं वेरूळचं जे काही सगळं नातं आहे ते त्या चित्रातून आपल्याला प्रकट झालेलं दिसतं आणि फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण तो जो मराठवाड्याचा सगळा परिसर आहे किंवा मध्य महाराष्ट्राचा परिसर आहे त्या परिसरामध्ये हे सगळी संत मंडळी होऊन गेलेली आहेत. म्हणजे ज्ञानदेव मूळचे तिकडचे आहेत, एकनाथ तिकडचे आहेत, नामदेव महाराज तिकडचेच आहेत. त्यामुळे आणि वेरूळशी त्यांचं सगळ्यांचं नातं आहे. म्हणजे अजंठा हे विसरलं गेलं होतं पण वेरूळ विसरलं गेलेलं नव्हतं, ते लोकांना माहिती होतं, लोक तिथे जात होते. त्यामुळे ती परंपरा कायम राखण्यामध्ये त्याचा एक फार महत्त्वाचा भाग आहे असं मला वाटतं. <clears throat> आता त्यांनी भाषिक स्वराज्याच्या संदर्भामध्ये आम्हाला बोलायला सांगितलं आहे. पुस्तकाचाही मुख्य म्हणजे हेतू तोच आहे. मी सुद्धा मराठीचा विद्यार्थी नाही, मी मराठीच्या काही वर्गांमध्ये बसलेलो आहे, पण अभ्यासाचा मुख्य विषय हा इतिहास आणि त्यातही मग इतिहास अधिक पुरातत्व, संस्कृत असा वगैरे. तर गोष्ट अशी मला दिसते की संस्कृत आणि प्राकृत याच्या संदर्भामध्ये जेवढा विरोध हा आहे किंवा असावा असं चित्र दिसतं आपल्याला किंवा दाखवलं जातं, तसं ते मुळातच नाही आहे खरं म्हणजे. आणि ते काही काही त्यातल्या गोष्टी फारच आश्चर्यकारक आहेत. म्हणजे आता गंमत पहा अशी आहे की ही तर उक्ती प्रसिद्ध आहे की संस्कृत भाषा देवे केली तर प्राकृत काय चोरापासूनही झाली वगैरे, हे बरोबर आहे. हे ते म्हणणाऱ्या माणसाच्या भूमिकेच्या आणि अभिनिवेशाच्या दृष्टीने बरोबर आहे, त्यात काही चूक नाही आहे. पण आपण प्राचीन काळात गेलो तर आपल्याला फार गंमत दिसते. ती गंमत अशी आहे की जे मूळचे महाराष्ट्रातले राजे आहेत ते सातवाहन, त्यांचे शिलालेख अगदी यज्ञांची वर्णनं करणारे सुद्धा शिलालेख हे प्राकृतमध्ये आहेत.
आणि भारताच्या बाहेरून म्हटलं तर एक प्रकारे आलेले जे शकक्षत्रप राजे आहेत त्यांचे शिलालेख संस्कृतमध्ये आहेत. तर ही एक फार मोठी आश्चर्याची गोष्ट अशी आहे. किंवा नंतर जर आपण सातवाहनांच्या या काळाच्या नंतरच म्हणजे इसवी सनाच्या दुसऱ्या शतकाच्या नंतर साधारण तिसऱ्या चौथ्या शतकामध्ये ज्यांचा उदय दक्षिण भारतामध्ये झाला आणि जे निश्चितपणे शुद्ध भारतीयच होते, म्हणजे शक बाहेरून आले समजा असं म्हणलं तर जे तरीसुद्धा भारतीयच होते, मुळातच भारतीय होते, असे जे राजे आहेत तर त्या दोन्ही राजवंशांच्या बाबतीमध्ये एक गंमत आपल्याला आढळते. ती म्हणजे आता उदाहरणार्थ कदंब आहेत, तर कदंब राजवंशाचे सुरुवातीचे एक 4-5 शिलालेख आहेत किंवा कोरीव लेख आहेत ते प्राकृतमध्ये आहेत आणि पुढचे सगळे संस्कृतमध्ये आहेत. किंवा वाकाटक हे जे घराणं होतं तर वाकाटक घराण्यामध्ये एक विंध्यशक्ती नावाचा राजा होता जो वत्सगुल्म म्हणजे वाशिम या ठिकाणून राज्य करणारा पहिला राजा त्यांचा. त्या विंध्यशक्तीचा वाशिम ताम्रपट आहे, तर त्या ताम्रपटामध्ये राजाची स्तुती करणारा मजकूर जो आहे तो संस्कृतमध्ये आहे. आणि त्यानंतर जो सगळा दानाचा मजकूर आहे, दान घेणाऱ्या माणसाचं वर्णन आहे वगैरे, ते सगळं प्राकृतमध्ये आहे. त्यामुळे असा तो संस्कृत प्राकृत असा मिश्र असा ताम्रपट आपल्याला सापडतो. आणि मग तसंच भाषा व्यवहार हा काही आपल्याला बांधून ठेवता येणार नाही याची जाणीव ही तो ज्यांनी बांधला असा ज्यांच्यावर आरोप होतो त्यांनासुद्धा ती जाणीव मुळात आहे खरं म्हणजे. मग आता पाणिनीने संस्कृत भाषा बांधून ठेवली असं म्हटलं जातं, तर आपण त्याचं ऐकलं नाही तर भाषा काही बांधली जाणार नाही, ही साधी गोष्ट आहे अगदीच. किंवा पतंजली, पाणिनीच्या नंतरचा जो वैयाकरण आहे तर त्यांनी तो भाषा व्यवहार अधिक कडक केला असं मानलं जातं. प्रत्यक्षामध्ये पतंजलीच आपल्याला असं सांगतो की अहो लोक हे त्यांना घरी काही मातीची भांडी करून घ्यायची असली विशिष्ट आकाराची, व अमुक एक ठिकाणी ह्या खिडकीमध्ये आपल्याला एक माठ किंवा रांजण ठेवायचा आहे, तर ते कुंभाराकडे जातात आणि त्याला सांगतात की मला अमुक अमुक प्रकारचा माठ किंवा रांजण तयार करून दे. पण आमच्याकडे शब्द तयार करून घ्यायला कोणीच येत नाही, लोक आपले वापरत जातात आणि आम्हाला त्यांच्या मागं धावायला लागतं व्याकरण रचना करायला. ही पतंजलीची तक्रार आहे. तेव्हा त्यांनी भाषा बांधून ठेवली असं कसं म्हणता येईल असा मला प्रश्न पडतो नेहमीच. तसंच इसवी सनाच्या 11व्या 12व्या शतकामध्ये जे नैषधीय चरित्र हे काव्य तयार झालं श्रीहर्ष नावाचं, अत्यंत अवघड भयंकर संस्कृत विचित्र आहे ते. म्हणजे असंच म्हटलं जातं की आपली विद्वत्ता किती आहे हे पारखून घ्यायचं असले आणि त्याच्यावरचं एक विरेचन हे घ्यायचं असलं तर नैषधीय चरित्र वाचा असं सांगितलं जातं.
तर तो श्रीहर्षसुद्धा सांगतो की व्याकरणाचा वैयाकरण आपण मोठे फार भारी आहोत असा जो वैयाकरणाला जर गर्व झाला तर तो हरण करण्यामध्ये सामान्य लोक हे पुरेसे असतात. आणि तो उदाहरण देतो की ज्याच्या मांडीवर शश, शश म्हणजे ससा आहे, त्याला शशी असं म्हटलं जातं, म्हणजे चंद्र. पण मग असंही म्हटलं जातं की त्याच्या मांडीवर हरिण आहे, मृग आहे, मग त्याच्यावरून त्याचं नाव पण आहे मृगांक असं. पण मृगांक असं नाव असलं तरी मृगी असा शब्द कोणी वापरत नाही. तुम्ही तयार करून ठेवा, कोणी वापरणार नाही म्हटलं. तर वैयाकरण जे आहेत आणि हे जे भाषा व्यवहार आहेत ते लोकांच्या ह्याच्याप्रमाणेच चालतात, आम्ही काही फारसं करत नाही असं ह्या दोघांनाही त्याची नीट जाणीव आहे. आणि त्यामुळे जर अनेक त्यातले व्यवहार, अनेक गोष्टी जर आपण बघितल्या तर लक्षात असं येतं की दूध जे आहे त्याचं दही केव्हा होतं, दूध विरजून ठेवलं आहे तर ते आत्ता ते दुधाच्या स्थितीमध्ये आहे आणि ते त्याचं केव्हा तरी दह्यात रूपांतर झालं, हा क्षण जसा पकडता येत नाही तसं संस्कृतचं प्राकृत केव्हा झालं हा क्षण पकडता येत नाही. फरक एवढाच आहे की दुधाचं दही होतं त्याचं परत दूध होऊ शकत नाही, पण संस्कृतचं प्राकृत होतं तर त्याचं प्राकृतचं परत संस्कृत पण होऊ शकतं, एवढा फरक आहे त्याच्यामध्ये. आणि त्यामुळे आपल्याला असं आढळतं की अनेक ग्रंथ आहेत, विशेषतः बौद्ध, जैन यांचे अनेक ग्रंथ आहेत की जे रचले गेलेत पालीमध्ये, प्राकृतमध्ये, आणि त्या ग्रंथांवरच्या टीका मात्र संस्कृतमध्ये आहेत. किंवा आता आमच्या भांडारकर इन्स्टिट्यूटमध्ये उपमिती भव प्रपंच कथा नावाचं एक हस्तलिखित आहे, जैन हस्तलिखित आहे, ते भांडारकर इन्स्टिट्यूटमधलं किंवा एकूणच महाराष्ट्रातलं सगळ्यात जुनं हस्तलिखित असलं पाहिजे. ते 906 सालचं आहे, 906, पण ते संस्कृतमध्ये आहे. ग्रंथ जैन आहे पण संस्कृतमध्ये आहे. तसे अनेक ग्रंथ असे आहेत की जे मुळात रचले पालीमध्ये, परंतु टीका त्यांच्या ज्या झाल्या त्या संस्कृतमध्ये झाल्या. कारण कदाचित शक्यता अशी आहे की ती भाषा बहुतेक सगळ्या भागामध्ये निदान काही लोकांना समजत होती. त्यामुळे ह्या दोन भाग झाले त्याचे, की अमुक एक प्रांत आहे त्यातल्या बऱ्याचशा लोकांना जी भाषा कळते म्हणून ती मी वापरली, ही एक भूमिका आहे. आणि तसंच बहुतेक सगळ्या देशामध्ये किमान काही लोकांना प्रत्येक प्रांतामधल्या ती भाषा कळते म्हणून मी वापरली. तर ही संस्कृत आणि प्राकृतच्या किंवा प्राकृत आणि संस्कृतच्या संदर्भातल्या भूमिकेतला हा फरक आहे असं आपल्याला म्हणायला लागेल ॲक्च्युअली.
आता दुसरी एक गोष्ट सांगायची तर संस्कृत नाटकं आहेत, त्या नाटकांमधलं जवळजवळ 60% जो काही भाग आहे तो खरं म्हणजे प्राकृतच असतो. कारण अनेक पात्र प्राकृतमध्ये बोलत असतात आणि अनेक पात्र संस्कृत बोलत असतात. संस्कृत बोलणाऱ्या पात्रांना प्राकृत येत असतं, प्राकृत बोलणाऱ्या पात्रांना संस्कृत येत असतं. आणि काही वेळेला जर तिथेच ते त्यांनी वेषांतर केलं तर संस्कृत बोलणारी पात्र प्राकृत बोलतात, प्राकृत बोलणारी संस्कृत बोलतात, असंही नाटकांमध्ये आपल्याला दिसून येतं. किंवा काही विनोद आहेत. आता अगदी कालिदासाचा एक विनोद म्हणण्यापेक्षा एक प्रसंग आहे. तो भरत हा असतो आणि तो तिथं मोर असतो. तर तो भरत हा म्हणतो की अरे त्या पक्ष्याचं सौंदर्य पहा, असं त्याला सांगितलं जातं. आणि शब्द आहे सौंदला वर्णम पेख. आता राजा दुष्यंत ते ऐकतोय आणि तो ते त्याच्या भाषेत म्हणजे संस्कृतमध्ये ऐकतो, म्हणजे तो रूपांतर करून घेतो त्याचं, आणि त्याला त्याच्यात सौंद लावण्यम म्हणजे शकुंत लावण्यम याच्याऐवजी शकुंतला वर्णम असं ऐकू येतं, असं दाखवलं आहे. असा अत्यंत हृदय प्रसंग त्यांनी रंगवला आहे. प्राकृत आणि संस्कृत दोन्ही येत असल्याशिवाय हा प्रसंग कळणारही नाही आणि म्हणजे मुळात रस्ताच येणार नाही, पहिली गोष्ट. तर ह्याही गोष्टींचा एक विचार हा व्हायला पाहिजे. आता सरांनी एक फार उत्तम उदाहरण दिलं आहे आणि ते राजवाडे, ते इतिहासाचार्य राजवाडे, त्याच्यानंतर राजाराम शास्त्री भागवत आणि कॉम्रेड शरद पाटील. तरी ह्या पुस्तकामध्ये कॉम्रेड शरद पाटलांचा हे त्या मानाने कमी आलेला आहे भाग जो आहे तो, पण इतिहासाचार्य राजवाडे आणि राजाराम शास्त्री भागवत या दोघांच्या वैशिष्ट्यांचं फार मोठी चांगली ओळख त्यांनी याच्यामध्ये करून दिली आहे. आणि त्यात त्यांनी एक फार महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे की इतिहास, पुण्यातलं जे भारत इतिहास संशोधक मंडळ आहे ज्याची स्थापना 1910 साली झाली आहे आणि ती राजवाड्यांनीच केली आहे खुद्द, तर त्यांना महाराष्ट्र हा स्वतंत्र अभिप्रेत नव्हता. जरी मुख्यतः मराठ्यांच्या इतिहासाचा अभ्यास करायचा असला किंवा महाराष्ट्राच्या इतिहासाचा अभ्यास करायचा असला, आणि मंडळाची पुढचीसुद्धा आपल्याला असं दिसतं की बहुतांश सगळी प्रकाशनं ही मराठीत आहेत, तरीसुद्धा संस्थेचं नाव देताना ते जाणीवपूर्वक भारत इतिहास संशोधक मंडळ असं दिलेलं आहे. आणि हे वैशिष्ट्य आहे की महाराष्ट्र त्याचा विचार हा भारताच्यापेक्षा वेगळा नाही करता येणार आपल्याला, हे त्यांनी मुद्दाम जाणून बुजून केलेलं आहे असं सरांचं म्हणणं आहे. मी फक्त एक दुसरं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर ठेवू इच्छितो. मी ज्यांचं उदाहरण देणार आहे त्या संस्थेवर मला कुठलीही टीका करायची नाही, ती अत्यंत आदरणीय संस्था आहे आणि मी तिथेही जाऊन आलेलो आहे, त्यांचीही पुस्तकं माझ्याकडे आहेत संग्रहात, ती अत्यंत उत्कृष्ट प्रकाशन आहेत.
गंमत अशी होती की एक संस्था नागपूरमध्ये स्थापन झाली स्वातंत्र्यपूर्व काळात आणि तेव्हा नागपूर हे मध्य प्रांताचा हिस्सा होतं. तर संस्थेचं नाव त्यामुळे अर्थातच योग्य होतं ते नाव मध्य प्रदेश संशोधन मंडळ असं त्या संस्थेचं नाव होतं. 1960 साली महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि नागपूरच महाराष्ट्रात आलं. तर संस्थेचं नाव बदलून विदर्भ संशोधन मंडळ असं केलं गेलं. आता ह्याच्यात काय झालं ते तुम्हीच ठरवा. म्हणजे जर मध्य प्रदेश संशोधन मंडळ हे होतं तर पुढचं नाव काय असायला हवं होतं कमीत कमी आणि काय प्रत्यक्षात दिलं गेलं. तुम्ही म्हणजे आता हे असं कसं काय, कशावरून ओळखायचं? तर अगदी साधी गोष्ट आहे. वावी मिराशींची पुस्तकं आहेत, संशोधन मुक्तावली भाग 1 ते 10, त्याच्यापैकी पहिल्या काही भागांवर मध्य प्रदेश संशोधन मंडळ असं तुम्हाला सापडेल, पुढच्या भागांवर विदर्भ संशोधन मंडळ असं सापडेल. आता याचं काय करायचं मला सांगा तुम्ही. तर ही पण एक आपल्याला लक्षात घेण्यासारखी गोष्ट ही त्या निमित्ताने आहे. आणखी एक बाब मी जे सरांना विशेषतः की त्यांनी काही बोलावं असे जे काही मुद्दे माझ्या मनामध्ये आहेत तेवढे फक्त आत्ता सांगतो आणि थांबतो. त्यातला एक भाग असा की त्यांनी असं लिहिलं आहे की म्हणजे राजाराम शास्त्री भागवतांच्या संदर्भाने असं लिहिलं आहे किंवा भागवत असं म्हणतात म्हणून लिहिलं आहे की शैव हे अधिक स्त्री हक्कवादी होते आणि वैष्णव तसे नव्हते, असं एक सरधोपट विधान केलं जातं. किंवा अनेक मंडळी असं मानतात की भारत हा प्राचीन काळी केव्हा तरी मातृसत्ताक कुटुंब व्यवस्था भारतामध्ये होती वगैरे असं मानतात. मी ती चांगली होती वाईट होती याच्यात काही जात नाही, त्याचं काही हे नाही आहे. पण माझं मत असं आहे की अशी मतं मांडताना त्यासाठीचे योग्य ते पुरावे प्रत्यक्षात दिले जात नाहीत असं माझं म्हणणं आहे. आणि मग त्या विधानांना वस्तुतः काही अर्थ नसतो, ते फक्त प्रचारी स्वरूपाची विधानं असतात असं माझं आत्तापर्यंतचं निरीक्षण आहे. ते चुकीचं असेल तर सरांनी अवश्य सांगावं, काही प्रश्न नाही. तशाच प्रकारच्या अनेक काल्पनिक बाबी ह्या सांगितल्या जातात किंवा राजाराम शास्त्री भागवतांनीच आणि राजवाड्यांमध्येही हा दोष दिसतो. अर्थात कुठल्याही प्रदेशाच्या देशाच्या एकूण इतिहासाचा लेखनाचा जो प्रवाह असतो त्या प्रवाहातल्या क्रिएटिव्ह पिरियडमध्ये हा दोष हा सार्वत्रिक असतो, त्यात काही विशेष नाही. पण तो आता नंतर दुरुस्त आपण करायला पाहिजे. आता इतके पुरावे उपलब्ध झाल्यानंतर अशी विधानं ज्याला आधार देता येतो की नाही माहीत नाही अशी विधानं करणं हे बरोबर नाही असं मला वाटतं.
तर सरांनी असं म्हटलं आहे आणि ते खरं आहे राजाराम शास्त्रींच्या बाबतीमध्ये की ते पिजन होल पद्धतीने लिहित नाहीत, ते पुरावे फुगवत नाहीत किंवा कमी करत नाहीत. प्रश्न असा आहे की त्यांनी फुगवले नाहीत किंवा कमी केले नाहीत, ठीक आहे, पण जे पुरावे म्हणून ते देतात ते वस्तुनिष्ठ आहेत का, असा मला प्रश्न नेहमीच पडतो. आणि उदाहरणार्थ प्राचीन काळात मराठे भारतभर पसरलेले होते असं एक स्टेटमेंट त्याच्यामध्ये आहे. सातवाहन हे उत्तरेतले होते असं एक त्यांचं विधान आहे. तर अर्थात हा अशा प्रकारची विधानं किंवा मगाशी जे सांगितलं की स्त्री प्रधान असा प्राचीन भारतीय समाज होता, किंवा आता ह्या पुस्तकात ते आलेलं नाही पण निर्ऋती हा एक फार मोठा श्रेष्ठ देव वेदकाळामध्ये होऊन गेला, अशा प्रकारची विधानं ही केली जातात. पण त्याला नीट पुराव्यांचा आधार हा आता आपण देऊ शकलो पाहिजे असं मला वाटतं, किंवा मग ते नाही देता येत आधार असं स्पष्टपणे आपल्याला म्हणणं हे भाग पडेल असं मला वाटतं. केव्हा तरी याचा विचार होणं हे आवश्यक आहे. त्यामुळे इतिहास हा म्हणजे त्याची एक दुसरी अगदी टोकाची पण भूमिका असते की जे प्रत्यक्ष कागदामध्ये सांगितलं तेवढंच खरं मानायचं, बाकी दुसरं काही खरं मानायचंच नाही. तर त्या टोकाला जावं की नाही हे ज्याचं त्यांनी ठरवावं, परंतु जो आपण विधान केलं जाते ते नीट व्यवस्थितपणे मांडता येईल इतका पुरावा प्रत्यक्षात वाङ्मयात उपलब्ध आहे की नाही याची खात्री ही म्हणजे विशेषतः या क्रिएटिव्ह पिरियडमधल्या इतिहासकारांमध्ये, अगदी राजवाड्यांमध्ये सुद्धा अनेकदा ती मला जाणवत नाही किंवा माझं वाचन कमी आहे म्हणून मला ती जाणवत नाही. तर त्या संदर्भात सरांनी थोडंसं मार्गदर्शन हे त्यांच्या बोलण्यातून करावं अशी मी त्यांना विनंती करीन. आणि परत एकदा की मी मराठीचा तर विद्यार्थी नाही, विद्यार्थी आहे इतिहासाचा, आणि तोही खरं म्हणजे मराठी ही जिथून खऱ्या अर्थाने आकाराला यायला लागते त्या काळाच्या आसपास माझा अभ्यास येऊन थांबतो खरं म्हणजे. पण तरीसुद्धा आपण मला ही संधी ही उपलब्ध करून दिलीत आणि शांतपणे माझं म्हणणं ऐकून घेतलं त्याच्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. ही संधी सकाळनी आणि विवेकनी दिली त्याबद्दल आणि माननीय अध्यक्ष आणि मोरे सर यांचेही आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.